हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सहा वाजून सतरा मिनटं झाल्यात. मागाशी थोडा शितोडा झालाय, त्यामुळे इथं पाणी झालंय. लय नाही पण अवकाश झालंय अवकाश. दिसलं का? मी गुरांची वाट बघत थांबलोय. आबा काय अजून येईनात, येते दहा पंधरा मिनिटात. कोणतरी आलंय वरनं खुरपून वाटतं. मला वाटतंय छेताई आणि लताबाई दिसते ते. ती राजाबाचं कांदा खुरपते ते वर चाललंय त्यांचं खुरपान. आणि आताच गेलतो करमायला, आलोय महागारी इतक्यात. म्हणलं तेव्हा ती अजित पवाराचा व्हिडिओ बघत होतो, उपमुख्यमंत्र्यांचं टी व्ही नाईनला. ते बीडची रेल्वेचं काहीतरी विषय आहे, ते उद्घाटन केलं वाटतं काहीतरी. म्हणलं आता आपण हळूहळू व्हिडिओ तरी बनवा, अंधार लागलाय पडायला, बातम्या कवर बघ बघायचे म्हणलं. मग केला चालू व्हिडिओ. काय मित्रांनो, शांत वातावरण आहे, वारं नाही, काय नाही काय नाही. हो, आणि आमच्या अनुज मग धरण चालाय पाडती भरायचं तिकडे नियोजन. तो का दिसला का टाकी पैसे तवा तो माझ्या बोटा समोर बघायचं, तो वाकलाय खाली उभा राहिला दिसेन बघा तुम्हाला. थांबा एकच मिनिट. काय करतोय काय नाही, काहीतरी करतोय वाटतं. अजून काय झालं नाही मला वाटतं. पाईप निसटला असेल बहुतेक, त्यामुळं दिसा नाही तो. पाईपच निसटलाय वाटतं बहुतेक. वहिनी करते ते कट्यावर धळण. तुम्हाला वहिनी बघायच्या का आमच्या? छगभावानी केली कुठे चालू, छगभाव करतोय कुठे मस्तपैकी. आणि चालले सगळ्यांचे काम ओली तुली. अहो तो का दिसला का? तो का उभा राहिला बघा, तो का दिसला का? तो का वहिनी वाट्यावर दळणं करते दिसले का? सगळ्यांचे चालले ते काम. कोंबड्यांची जाळी लागली वाटतं. थांबा एका मिनिटात लावतो जाळी. थोडाफार प्रमाणात झालाय चेकूल, लय ना लय बी नाही झाला पाऊस, थोड्याच प्रमाणात आहे. थांबा एकच मिनिट. उघडली. कोंबड्यांना बसायचं आत, जाळी उघडणं त्यांना जरा मोकळीक करून दिली. टोका लागल्या बसाय बघितल्या. असं नियोजन करावं लागते मित्रांनो, ध्यान देऊन करावं लागते अजून ती सगळ्या गोष्टी. आनंदने टाकले करडांना खायला. आज आका आमची गेलती माळा घेऊन शर्ट. हो मस्तपैकी. आणि ता आज तुरीला खाट टाकलं मित्रांनो, इथले बी वरचे बी. तेव्हा तळवटा आणलेला तहाच आहे, पेरणी अवजारावर ठेवलाय, घेतलं टाकून. म्हणलं बांधायचं कवा का होयना, वापसा नाही रानाला, त्याच्यामुळं मग म्हणलं कधी का होयना घेऊ टाकून, पाऊस येतो इरगळून जाईल. परत बघ माती लावा आणि कुटाणा करा आणि डबल डबल तोडवा, मग माती निघत नाही, माती निघत नाही रानाची, त्यामुळं मग घेतलं टाकून. काय असा विषय आहे. झापक झुपक मध्ये आलोय शेडमध्ये इथं, असं ते झालंय. झाल्यात कडक कुठं कुठं तरी आता मुरुम टाकावं लागणार वाटतं एक दोन दिवसात बहुतेक, कारण की भरपूर खराब झालंय. हो, खाली बसायची जागा. आणि होतं मित्रांनो सकाळ धरण दोन एक तास गेलं लागवड सकाळी, आणि परत काय नाही मग मग तुरीला खत टाकाय गेलो वर दोनच्या आसपास, दोनला गेलो असेल बहुतेक. आणि मग दोनला गेलो न तीन साडेतीनला आलो, तीन दहाला खाली आलतो. आणि तीन पंचवीसला व्हिडिओ पडला सकाळचा. सकाळच्या व्हिडिओला उशीर का झाला, कामामुळं मी रेंजमध्ये नाही, मोबाईल रेंजमध्ये नसला की व्हिडिओ पडत नाही, असा विषय होतोय मित्रांनो, बाकीचं काय नाही. हो, मोबाईल रेंज, माणूस रेंजमध्ये नसला तरी जमन, पण मोबाईल रेंजमध्ये पाहिजे, म्हणजे व्हिडिओ पडायला लय टाईम लागत नाही, बाकीचं काही नाही. चाललंय असं मित्रांनो, सरकत सरकत. तिकडं पुला बी कोणतरी बसलंय वाटतं, दिसतंय कोण आहे काय माहिती. लाल कोण आहे काय माहिती बसलंय, कोण काय माहिती, जाऊन दे. कोण कोण का असाना, लय लांब आहे तिकडं वर, तो का त्या माळाकडे तिकडं, जाऊन दे. झालंय छेगाव काय कुटायचं बंद करी नाही अजून. ते माळा वगैरे सोडते तरी बी पीक टाकते घरी बी खायला, असे गुरांना. आम्ही नाही टाकीत घरी खायला, आम्ही नाही लय टेन्शन घेत, कसं असेल तसं असं. आम्ही कडबा बी ठेवला नाही, डायरेक्ट इकून टाकला. किती बी खायला आहे मरणाचं, आणि काय करायचं ठेवून. आऊ हा विषय आहे मित्रांनो सायंकाळचा. दिवस मावळून आता थोड्याच वेळात मस्तपैकी आणि मस्तपैकी झालेलं आहे सगळं. आणि आमच्या गुरांचं काय अजून दर्शन व्हाय नाही. किती वाजता आबा घेऊन येते ते काय माहीत. वाढव झालं वाट बघतोय. बघू आता कधी घेऊन येते ते. आणि अशा प्रकारे मित्रांनो सगळा विषय आहे. आणि एरंडाचं फटक पडल्यात खाली, नेमकं गळून पडल्यात का कशाने मोडलंय काय का नाही, फटा मोडलाय कोणतरी. तरी म्हणलं गळून कसं पडत्यान, तुम्हाला दाव का फटा तो तर खाली पडलेला. तरी म्हणतोय मी, मी आश्चर्यचकित झालो. म्हणलं पाला तर हिरवागार दिसतोय वरण, पडलं कसं काय बुवा? चॉक झालो ना मी डायरेक्ट. हा असा आहे विषय मित्रांनो. बघू बुम झाला विषय, बुम बुंगाट बुंगाट झाला विषय. काय गाडी वाजती काय कुणाची काय माहिती. येतोय आवाज गाडीचा ऐकू. सगळं शांत झालंय मित्रांनो. इथं रामफळीचं झाड होतं, आपाने तोडलंय, त्याला किती फनगड्या फुटल्यात बघा. माप नाही इतकं फुटलंय त्याला, इतकं मला वाटतं चांगल्या दहा दहा एक तरी नगारे असते ना असे फट दहा तरी फुटलं असते बघा. मग इतकं जोशमध्ये फुटलंय, विषयच नाही. आणि मित्रांनो अशा प्रकारे आहे सगळे विषय आजचा दिवसभराचा तुम्हाला सांगितला तसा. काय नाही सगळं धावपळीत परत इंजन तीन टाकलं नेलं, लय राडा मागे काय सांग तुम्हाला. पंचायत ट्रॅक्टरच्या हायड्रोलिकवर उचलून नेलं रानाच्या बाहेर, काय सांगावं अँगल टाकून लय कुठं ना. पाऊस चालू होता वा टिपका थोडा थोडा सगळं ती टिपक्याने तीन राडा सगळा ट्रॅक्टर भरला आणि ती काय लय. आणि कपडे बदलले मित्रांनो मी मगाशी, मगा त्यांना सांगायचे राहिले कपडे का बदलली. सकाळी चॉकलेटी शर्ट होता, करमाळ्याला जाय म्हणून कपडे बदलली. म्हणलं लय खराब झाल्यात, मग राहून द्या म्हणलं हीच काय अडचण नाही. हम्म. ठोली मग हीच आणि काय बाकीचं नाही काय, बाकीचं असं झालंय कोरडं खट्ट.
सगळाच विषय कोरडा खट्ट झालाय आज. इथले काटाड्या मगाशी काढले टाकावं लागन. नाही तिकडे एक दोन सार राहिले, त्यात गुरण असते, राडा होईन सगळा. काय नाही मित्रांनो, काम सगळी आटापलेत आपली. काय आता काय असली कामं तर परत तर तुम्हाला सांगेनच मी उद्या. उद्याचं कामाचं नियोजन उद्या सकाळ सांगणार मी. आजचा दिवसभराचा आज संध्याकाळी सांगितलं तुम्हाला काय काय केलंय. मला घडत नाही मित्रांनो, कामात व्हिडिओ काढायचा आणि ती नाही जुळत. त्यामध्ये मी सांगतो डायरेक्ट काय विषय केलाय ते दिवसभराचा. रोखठोक विषय असतो, तसं काय लाभाला लपून पिपून नाही. काय म्हणायचं आहे तुम्हाला? चला मित्रांनो, अशा प्रकारे आपला दहा मिनटाचा व्हिडिओ झाला आहे. मी करतो व्हिडिओ एंड. भेटू सकाळनं. चला बाय बाय, रामकृष्ण हरी.